सोयाबीनसाठी खरेदी विक्री संघाच्या वतीने आज काटा व चाळणी याचे आज उद्घाटन करण्यात आले. आज दिनांक सोळा नोव्हेंबर रोजी दुपारी बारा ते एक या दरम्यानमध्ये छत्रपती शिवाजी महाराज सेवाभावी संस्थेच्या वतीने अनेक दिवसापासून प- शासनाला पत्रव्यवहार करून पाठपुरावा करत शेतकऱ्यांचे नुकसान होत आहे. या अनुषंगाने खरेदी विक्री संघाच्या वतीने या ठिकाणी आज सोयाबीनचा काटा व चाळणीचे उद्घाटन स्वागत देखील करण्यात आलेले आहे. यावेळी पहिला शेतकरी सोयाबीन घेऊन आलेला या शेतकऱ्याचा सत्कार देखील या ठिकाणी करण्यात आला. मागील काही दिवसापूर्वी अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले होते. यामध्ये सर्वच शेतकऱ्यांचे सोयाबीन गेले होते. उर्वरित अ, शेतकऱ्यांचे सोयाबीनला भाव मिळावा यासाठी खरेदी विक्री संघाचं आज उद्घाटन झालं.
शासनाच्या आदेशानुसार खरेदी विक्री संघ वसमतच्या वतीने या ठिकाणी आज वसमत तालुक्यामध्ये आज पण आजच्या या दिवशी शेत पंधरा तारखेच्या मुहूर्तावर शेतकऱ्याच्या समक्ष या ठिकाणी आज नाफेडचा जो हा सोयाबीनचा काटा खरेदी विक्री संघाने चालू केलेला आहे. तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना याच्या मार्फत आम्ही विनंती करतो, आजपासून खरेदी विक्री संघाचा नाफेड मार्फत होणारा सोयाबीनचा खरेदी या ठिकाणी सुरू झालेली आहे. आपण सोयाबीन इतरत्र न देता शासनाच्या काट्यावर आणून द्यावं. या ठिकाणी सर्व सुविधा शासना या खरेदी विक्री संघाच्या वतीनं शेतकऱ्यांना हमी भावाने या ठिकाणी सोयाबीन खरेदी केल्या जाईल. शेतकऱ्याच्या समक्ष या ठिकाणी आज नाफेडचा जो हा सोयाबीनचा काटा खरेदी विक्री संघाने चालू केलेला आहे. तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना याच्या मार्फत आम्ही विनंती करतो, आजपासून खरेदी विक्री संघाचा नाफेड मार्फत होणारा सोयाबीनचा खरेदी या ठिकाणी सुरू झालेली आहे. आपण सोयाबीन इतरत्र न देता शासनाच्या काट्यावर आणून द्यावं. या ठिकाणी सर्व सुविधा शासना या खरेदी विक्री संघाच्या वतीनं शेतकऱ्यांना हमी भावाने या ठिकाणी सोयाबीन खरेदी केल्या जाईल.
अ, शासकीय खरेदी आहे, ती खरेदी विक्री संघामार्फत जे तर तो प्रोग्राम राबवण्यात येत आहे आणि आमची बऱ्याच दिवसाची मागणी होती. यापूर्वी सुद्धा जे तर मागच्या वर्षी जी अ, शासकीय खरेदी सुरू झाली होती त्या अम, तुलनेमध्ये या वर्षी जे तर उशिरा ही खरेदी सुरू झालेली आहे. त्याच्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांचं याच्यामध्ये नुकसान झालं आणि त्यांनी बराचसा माल जे तर बाजारामध्ये विक्री केला. तर त्याच्याबद्दल जे नुकसान झालंय, तर त्यांनी जर समजा पक्के बिलं घेतली असते किंवा घेतले तर आपल्याला शासनाकडून जे तर तो जो भाव फरक झाला, शासकीय खरेदीचा जो पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपयांचा भाव आहे त्यामध्ये आणि ॲक्च्युअल मध्ये जे बाजारामध्ये त्यांनी विक्री केलं त्याच्यामध्ये जो भाव फरक आहे तो भाव भाव फरक सुद्धा आपण जे तर मध्य प्रदेशच्या धर्तीवर सरकारला मागणी करत आहोत आणि ती मागणी सुद्धा पूर्ण करून घेण्यासाठी आपल्याला त्याच्यासाठी जे तर ताकदीनिशी लढावं लागणार आहे. आता या शासकीय खरेदीमुळं जे शेतकऱ्यांचं नुकसान होणार आहे ते टळणार आहे आणि त्याच्यासाठी या योजनेचा जास्तीत जास्त लोकांनी लाभ घ्यावा आणि त्यांनी जे तर त्याच्यासाठी जी नोंदणी आवश्यक आहे ती नोंदणी त्यांनी जे तर लगेच करून घ्यावी आणि आपला माल आता सध्या गर्दी नाही त्याच्यामुळे लवकरात लवकर घेऊन यावा आणि गर्दी झाल्यानंतर मग जे तर त्यांना विनाकारण जे तर ताटकळत बसावं लागते, चोवीस चोवीस तास काटा होत नाही, तर त्याच्यासाठी त्यांनी त्या हिशोबाने जे तर आता त्वरित जे तर नोंदणी करून आपला जे तर जी शासकीय खरेदी आहे त्या शासकीय खरेदीला माल द्यावा आणि जो भाव फरक जो राहिलेला आहे, ज्यांनी याच्या अगोदर गरजेपोटी जे तर माल बाजारामध्ये विकला तो आणि एम एस पीचा रेट याच्यामध्ये जो भाव फरक आहे त्याची मागणी आपण जोरामध्ये जे तर करणार आहोत. त्याच्यासाठी आमच्या ज्या संस्थेकडून प्रयत्न केले जातात, शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज उज्ज्वल सेवाभावी संस्था जी आहे त्या सेवाभावी संस्थेमार्फत हे उपक्रम जे तर आम्ही राबवत आहोत आणि त्याच्यासाठी आम्हाला त्यांनी शेतकऱ्यांनी भाव फरक आपल्या पदरामध्ये पाडून घेण्यासाठी जे सहकार्य करावं आणि आमच्या संस्थेमार्फत जेव्हा जेव्हाही जे काही उपक्रम पुढे राबवतील त्याला सहकार्य करावं अशी मी सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो आणि या सेवेचा आणि या शासकीय खरेदीचा जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा असं जे तर मी सूचित करतो.
सर्वप्रथम काटा सुरू झाला ही शेतकऱ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे, म्हणून मी शासनाचं अभिनंदन करतो. खरं तर उशीर झालाय, यावर्षी दुष्काळाची परिस्थिती असताना शेतीमालाचं प्रचंड नुकसान झालं असताना जे काही शिल्लक माल राहिलाय तो चांगल्या भावात जावा ही आमची आणि सगळ्या शेतकऱ्यांची इच्छा होती. त्या दृष्टीनं आम्ही निवेदन देणं, शासनाला पाठपुरावा करणं ह्या गोष्टी केल्या. पण आता सगळं सरकारी यंत्रणा असते, त्याच्यामध्ये आपल्या मनासारखं कधी होत नाही. झालं हे चांगलं झालं, परंतु उशीर झाल्यामुळं जे या शेतकऱ्याचं नुकसान झालं त्याच्यासाठी आपण भाव फरक मागणार आहोत शासनाकडे, ही गोष्ट नक्की आहे. इथून पुढे जे काटा सुरू झाल्यामुळं या शेतकऱ्याचा नक्कीच फायदा होईल आणि शेतकऱ्यांनी सुद्धा या योजनेचा लाभ घ्यावा अशी मी सगळ्या शेतकऱ्यांना विनंती करतो. आणि माल घेऊन येते वेळेस माल थोडा साफ सुथरा करून आणायचा, कारण इथं चाळणी लावून माल घेतला जातो. मग ते उरलेलं गठुडं डोसक्यावर नेण्यापेक्षा जर जमलं तर शेतकऱ्यांनी आपला माल तिथंच घरीच स्वच्छ करून इथं आणून द्यावा. म्हणजे एकतर बेजारी वाचल आणि ते उरलेला माल घेऊन जाण्याचा त्रास आपला कमी होईल. आणखी एक गोष्ट याच्यामध्ये आहे, याच्यासोबत आता कापसाचे बी मार्केट कमिटीकडे सुरू झाले. शेतकऱ्यांनी सुद्धा आपल्या हक्काचा भाव मिळवण्यासाठी तत्पर राहिलं पाहिजे. आपण असं म्हणतो, परंतु दिवाळीचा सण होता, पेरणी होती, लेकीबाळीचं येणं जाणं असते, तर सोयाबीन आल्यावर लगेच काही शेतकऱ्यांनी विकलं, पण त्याच्यासाठी सुद्धा आपण भाव फरक मागण्यासाठी लढा उभा करणार आहोत. ही या वर्षीची एक गोष्ट शेतकऱ्याच्या हक्कासाठी आपण करणार आहोत आणि सगळ्यांनी लाभ घ्यावा. मार्केट कमिटीनं आणि खरेदी विक्री संघानं याच्यामध्ये जे लक्ष घातले, आता मी गेल्या वर्षीपासून पाहतो, सभापती तानाजीराव बोखारे साहेब, उपसभापती आमचे जामुतकर साहेब यांनी लक्ष घालून गेल्या वर्षी मला वाटतं सगळ्या केंद्रापेक्षा आपलं वसमत केंद्राने जास्त खरेदी केली. म्हणजे आता जसं ते वागतात तसं शेतकऱ्यांनी सुद्धा वागलं पाहिजे, कार्यकर्त्यांनी वागलं पाहिजे. कुठं अडचण आली तर लगेच एकजुटीने उठाव केला पाहिजे, ही काळाची गरज आहे.
शेतकऱ्याचा सोयाबीन जे आहे ते मार्केटपेक्षा या ठिकाणी जे आहे सरकारी काय भाव भेटते आणि इतरही पिकांना याच नाफेडकडून मागणी आहे का तुमची?
आता सोयाबीनचा भाव नाफेडचा पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये आहे आणि मार्केटमध्ये पस्तीसशे पासून चार हजार, साडेचार हजार, आता कुठे सेहेचाळीसशे वर आले. तर हा जो तेराशे रुपयाचा फरक, पंधराशे रुपयाचा फरक, हा हे झालेलं नुकसान शेतकऱ्याचं. खरं तर सगळे शेतकरी, सगळ्या शेतकऱ्याचं सगळं सोयाबीन या भावात जायला पाहिजे, परंतु यंत्रणेचा दोष, शासनाचा दुर्लक्ष या गोष्टीमुळे शेतकऱ्यावर त्याचा परिणाम पडतो. आणि सगळे माल मूग, उडीद आणि कापूस, सोयाबीन हे सगळे काटे सुरू होणार आहेत. आता मूग आणि उडीद तर मला वाटतं नाहीतच पीक, कापूस आणि सोयाबीन याचा लाभ शेतकऱ्यांनी घेतला पाहिजे.
पुढे आपल्याला तूर, हरभरा.
तूर, हरभरा हे याच्यानंतरची खरेदी करण्याची शासनाची योजना आली तशी तर सगळी आमची टीम आता जमली एकत्र, कारण खरेदी विक्री संघाची माणसं खूप चांगली आहेत. जे काही शेतकऱ्याला होईल योगदान ते त्यांचा प्रयत्न राहणार आहे. पुढे सुद्धा हरभरा आणि तुरीसाठी असंच सहकार्य राहील. या प्रसंगी आपण बरेचसे संख्येनं जमलो. आता याचा प्रचार गावोगाव करा. मार्केटला जर सोयाबीन गेलं तर तिथं पक्क्या पट्ट्या घ्यायचा सल्ला मी आमच्या सगळ्या कार्यकर्त्याला सांगतो की ज्यांना कोण मार्केट कमिटीत घातले पक्क्या पट्ट्या घ्या.